नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Jadhav farm YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर ही आहे आपले जांभूळ आणि छाटणी करून हिला एक महिना पूर्ण झाला आहे आणि छाटणी केल्याला फायदा खूप सारा आहे. तुमच्याकडे कोणतीही फळबाग असू द्या, आंबा असू द्या, जांभूळ असू द्या, सीताफळ असू द्या, कोणतीही फळबाग असू द्या, फळबागेमध्ये काय माहिती आहे का, आपण छाटणी केली तर आपली बाग खूप चांगल्या प्रकारे येते. आणि हा रिझल्ट बघू शकता आपण. काय केलं माहिती आहे का मी, की इथं कट केला होता, बघू शकता आपण कटरच्या साईडमध्ये कट केला होता आणि कटानंतर एक तीन फांद्या आलेत, म्हणजे एक फांद्याचे किती झाल्या तीन फांद्या. अशा प्रकारे आता बघू शकता कशा ब्रांच झाल्यात प्लांटला. आणि जास्त करून काय होतं माहिती आहे का, आपण जास्त जेवढे जास्त त्याला फळ फांद्या वाढीतो तेवढे जास्त आपलं फळ येणार आहे. कारण तो जे आपलं फळ असतं ते आपल्या फळ फांद्यालाच लागतं. त्यासाठी प्रत्येकाने काय करायचं आहे, आपल्या झाडाची कटिंग करणं खूप गरजेचं असतं. कारण तो आपण जर कटिंग केली तरच झाडाला जास्त फळ लागतं आणि ते कटिंग केल्याचे खूपच सारे फायदे आहेत. बघू शकता इथं सुद्धा मी कट मारला होता. आणि हे झाड नाही, आता समोर झाड दाखवतो तुम्हाला मी. हे झाड आहे. ॲक्च्युअली काय झालं होतं माहिती आहे की हे झाड खूपच वाढलं होतं, जवळपास एक सहा सात फूट गेलं होतं आणि ह्याला ब्रँच काय नव्हत्या. त्याच्यामुळे काय केलं माहिती आहे का मी, इथून असं याला कट केलं, कटरच्या साईन बघू शकता. आणि कट केलं त्यानंतर बघू शकता आपण किती ब्रांच आला. ह्या दोन महिने झालं, ह्याला दोन तीन महिने झाले असं कट करून, पण हे सुद्धा कटिंगचाच भाग होता. मला हे सुद्धा दाखवू आपण, कारण जर आपलं झाड एक शिवरी जात असेल तर त्याला कसं कट करायचं. आता बघू शकता आपण या झाडाने कसं मस्त घेरा घेतला आहे. आणि कटिंग करणं खूपच महत्त्वाचं असतं, कारण कटिंग झाडाला केली तर झाड खूप चांगल्या प्रकारे वाढतं आणि फळ फांदे ज्याला जास्त प्रकारे येतात. हे झाड आहे, ह्याला सुद्धा मी सेम तसंच प्रकारे कट केलं होतं. हे झाडसुद्धा एक सहा ते सात फूट गेलं होतं आणि जास्त वाढल्यामुळे काय झालं, त्याला वारं जर आलं तर पडण्याची शक्यता होती. त्याच्यामुळे काय केलं मी, इथून याला कट केलं. ह्याला एक तीन महिन्यात जेवढं वाढलं, कारण जांभूळ एक असं झाड आहे की याला एवढी वाढ आहे, एक तर वाढत नाही वाढत नाही तोपर्यंत काही नाही, पण एकदा जर वाढायला लागलं तर याला एवढी स्पीड असते, खूप खतरनाक म्हणजे खतरनाक. हा फायदा जो आहे फक्त कटिंग केल्यामुळे फायदा भेटला आहे. कारण तू झाडं माझे जर एक तुम्ही जुने व्हिडिओ बघित असेल माझी, तर त्याच्यामध्ये झाडं जास्त डेरा धरला. आता काय झालं आहे, झाडांनी चांगल्या प्रकारे डेरा धरला आहे. इथं कट केलं तर मी, त्यानंतर इथं दोन ब्रांच आल्यात. अशा प्रकारे कटिंग करून आपण आपल्या झाडाची चांगल्या प्रकारे वाढ करू शकता. आणि कटिंग करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण तू कटिंग नाही केली तर झाडाचं मला नाही वाटत फळ चांगल्या प्रकारे येऊ शकतं. हे झाडसुद्धा बघू शकता, याला नवटी किती नवटी, ह्याला तुम्ही चांगल्या प्रकारचं कटिंग वगैरे केली तर याला नवटी एक नंबर येते. कटिंग करा फक्त आणि रिझल्ट बघू शकता कशा प्रकारे आला आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.